विद्यार्थी मित्र, आपण पाहत आहात Genius Maths channel, जे की 2017 पासून विद्यार्थ्यासोबत आहे. टेटसाठी असेल, TET साठी असेल किंवा सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी. आणि गणित बुद्धिमत्ता म्हणलं की Genius Math, जगातील सर्वात सोपा विषय गणित, हे ब्रीदवाक्य घेऊन आपण काम करतोय. आणि आज आपण TAIT 2025 साठी वर्ग समीकरणे, वर्ग समीकरण आणि त्यांचे अवयव, तर हे अवयव आणि वर्ग समीकरण अगदी सहज सेकंदामध्ये सोडवता येणारा घटक आणि त्यावरचे सराव प्रश्न पाहूयात लगेच. बरेच विद्यार्थ्यांनी कमेंट्समध्ये अशी मागणी केली होती की वर्ग समीकरणाचे अवयव कसे पाडतात यावरचा व्हिडिओ पाहिजे. त्यामुळे त्यांच्या मागणीनुसार आज या ठिकाणी आपण वर्ग समीकरण कसं सोडवलं जातं. तर वर्ग समीकरण कोणाला म्हणायचं? जर घातांक 2 असेल तर त्याला आपण वर्ग समीकरण असं म्हणतो. म्हणजे या ठिकाणी बहुपदीचा घातांक आहे 2. आता या वर्ग समीकरणाचे अवयव कसे शोधायचे? तर हे जे तिसरं पद आहे, तिसरे पद, ठीक आहे, तर हा आहे 12. तर 12 आणि हे पण प्लस चिन्ह त्याच्यासोबतच द्या, म्हणजेच गुणाकार 12 असावा, अधिक 12, आणि बेरीज हे मधल्या पदाचं असतं, म्हणजे मधलं पद कोणतं आहे? प्लस 7. तर अशा दोन संख्या आपल्याला शोधायच्या असतात ज्यांचा गुणाकार येतो 12 आणि बेरीज येते प्लस 7. मग आपण या ठिकाणी पर्यायामध्ये पण तसं चेक करू शकतात. ऑलरेडी पर्याय असतात तुमच्याकडे, 3 4 3 4 वगैरे असं दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला अशा संख्या मिळतील मग अधिक 3 आणि अधिक 4, या दोन्हीचा गुणाकार किती असतो? 12 आणि बेरीज येते प्लस 7. आणि म्हणून या वर्ग समीकरणाचे जे अवयव येतात तर ते ए अधिक 3 एका कंसात आणि ए अधिक 4 दुसऱ्या कंसात. म्हणजे हे जे प्लस 3 आहे आणि प्लस 4 आहे हेच आपण ए सोबत लिहायचं, म्हणजे उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 1. आता आणखी काही प्रश्न पाहूयात ज्यामध्ये आपल्याला ते इथं पर्याय दिले होते, पण पुढच्या प्रश्नामध्ये मी पर्याय देणार नाही, कारण तुम्हाला शोधता आलं पाहिजे की संख्या कोणती आहे. दुसरं गणित आहे यम वर्ग अधिक 10 यम अधिक 21. तर यम वर्ग अधिक 10 यम अधिक 21 यामध्ये जर आपण थोडा विचार केला तर गुणाकार पाहिजे 21, 21 हा गुणाकार हवाय आपल्याला, आणि त्या दोन संख्येची बेरीज पाहिजे प्लस 10. अशा कोणत्या दोन संख्या असतील ज्यांचा गुणाकार आहे 21 आणि तो पण प्लस, तर अशा दोन संख्या जर शोधल्या तर तुम्हाला त्या संख्या मिळतील प्लस 7 आणि प्लस 3. यांचा गुणाकार येतो प्लस 21, बेरीज येते प्लस 10, आणि म्हणून याचे जे अवयव पडतात ते यम अधिक 7 एका कंसामध्ये आणि यम अधिक 3 दुसऱ्या कंसामध्ये. तर हे आहेत दिलेल्या वर्ग समीकरणाचे अवयव. यानंतर पुढील प्रश्न, तर टेटसाठी हे सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत आणि एक एक मार्क आपल्याला महत्त्वाचा असतो. त्या दृष्टीने तुम्ही जे जे घटकाची लिस्ट दिली आहे मला कमेंट्समध्ये, ते सर्व घटक मी एक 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 घटक आता कंटिन्यू करणार आहे. माझ्या मनानं न काय घेता तुम्हाला जे पाहिजे त्याच पद्धतीची उदाहरणं या ठिकाणी दिली जाणार आहेत. तर या ठिकाणी जो पुढचा प्रश्न आहे, पी वर्ग अधिक 12 पी अधिक 32. पहा, म्हणजे गुणाकार यायला पाहिजे 32, गुणाकार 32 पाहिजे आणि बेरीज पाहिजे प्लस 12. तर आता तुम्हाला लक्षात येते हळूहळू की पटकन कसं सोडवायचं. तर आता 32 गुणाकार असलेल्या संख्या कोणत्या आहेत मग? 8 आणि 4, आणि त्यांची बेरीज पण 12च येते. म्हणजे या ठिकाणी याचे अवयव काय पडतील मग? एका कंसामध्ये पी अधिक 8 आणि दुसऱ्या कंसामध्ये पी अधिक 4. हे झाले यांचे अवयव. यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे एक्स वर्ग वजा 32 एक्स अधिक 60. आता यामध्ये मात्र थोडं आपल्याला निरीक्षण करणं खूप गरजेचं आहे, कारण या ठिकाणी गुणाकार आहे प्लस 60 आणि बेरीज आहे वजा 32. म्हणजे या ठिकाणी जर आपण लिहिलं तर गुणाकार आहे प्लस 60 आणि बेरीज किती दिलेली आहे? वजा 32. म्हणजे आपल्याला या दोन संख्या शोधायच्या आहेत ज्यांचा गुणाकार अधिक आहे आणि बेरीज वजा आहे. तर अशा दोन्हीही संख्या आता ऋण असणार आहेत, कारण दोन्ही ऋण असतील तर काय होईल? बेरीज प्लस होईल आणि गुणाकार प्लस, म्हणजे बेरीज जर केली तर ती वजाच येणार आहे दोन वजा संख्यांची, आणि जर गुणाकार केला तर तो प्लस होणार आहे. आणि अशा दोन संख्या असतील मग वजा 30 आणि वजा 2. बघा, वजा 30 आणि वजा 2 बेरीज येईल वजा 32 आणि गुणाकार येईल प्लस 60. म्हणून या ठिकाणी याचे अवयव असणार आहेत एक्स वजा 30, एक्स वजा 2. जे चिन्ह आहे त्याच्या सहित जसं आहे तसे आपल्याला लिहायचं, एवढं लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न. यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, यम वर्ग वजा 15 यम आणि वजा 100. म्हणजे या ठिकाणी जर आपण गुणाकार पाहिला तर गुणाकार असेल वजा 100 आणि त्यांची जी बेरीज दिलेली आहे तर ती बेरीज असेल वजा 15. ठीक आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी हे लक्षात यायला हवं की अशा दोन संख्या आपल्याला शोधायच्या आहेत ज्यांचा गुणाकार वजा आहे, बेरीज पण वजा आहे. आता बेरीज वजा केव्हा येते? जेव्हा एक ऋण आणि एक धन असतं तेव्हाच बेरीज वजा येते, हे लक्षात ठेवा. आणि गुणाकार पण ऋण तेव्हाच होतो जेव्हा दोन संख्येपैकी एक तरी ऋण असला पाहिजे. आणि थोडा विचार केल्यानंतर मग 100 गुणाकार आणि बेरीज वजा 15 तर आपल्याला संख्या मिळतील वजा 20 अधिक 5.
पहा, वजा 20 अधिक 5 यामध्ये गुणाकार वजा 100 येणार आहे आणि बेरीज असेल वजा 15. म्हणजे या ठिकाणी जे अवयव पडतील ते असतील यम वजा 20 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये यम अधिक 5. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांना? अतिशय सोपा घटक आहे आणि मी जास्तीत जास्त उदाहरणं तुम्हाला सरावासाठी आज घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला हा प्रश्न सेकंदामध्ये सोडवता आला पाहिजे. यानंतर पुढील उदाहरण. आता या ठिकाणी पहा, पी वर्ग वजा 21 पी वजा 100. आता या ठिकाणी पुन्हा गुणाकार किती आहे, तर गुणाकार आहे वजा 100 आणि बेरीज आहे वजा 21. आता अशा दोन संख्या कोणत्या असतील, तर त्या दोन संख्या बेरीज वजा गुणाकार वजा, म्हणजे एक धन आणि एक ऋण असणार आहे. तर या ठिकाणी वजा 25 आणि अधिक 4 अशा या दोन संख्या असतील, वजा 25 आणि अधिक 4 म्हणजे आपले अवयव असतील पी वजा 25 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये पी अधिक 4. या पद्धतीने आपण हा प्रश्न सोडवू शकतात. यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न. यानंतर पुढचा प्रश्न आहे एक्स वर्ग वजा 25 एक्स अधिक 100. तर आता या ठिकाणी पहा, गुणाकार आहे प्लस 100, बेरीज आहे वजा 25. जर आपण अशा दोन संख्या पाहिल्या तर दोन्हीही संख्या ऋण असायला पाहिजे, कारण गुणाकार प्लस आलाय, म्हणून त्या संख्या असतील वजा 20 आणि वजा 5. दोन्हीची बेरीज येते वजा 25, गुणाकार येतो प्लस 100, म्हणजेच एक्स वजा 20 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स वजा 5. तर टेटमध्ये यासारखे किमान एक किंवा दोन प्रश्न हमखास असणार आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण व्हिडिओ हे सकाळ दुपार संध्याकाळ कधीही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत आणि पटकन तुम्हाला ते जर झालं तर तुम्हाला नोटिफिकेशन आलं की मग कळेल, नाहीतर तुम्ही विनाकारण वाट बघत बसाल की व्हिडिओ आज येतो का, उद्या येतो का, संध्याकाळी येतो का. त्यामुळे नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सहज व्हिडिओ पाहता येतील. आता यानंतर एक वैशिष्ट्यपूर्ण प्रश्न पाहायचा आहे आपल्याला, ज्यामध्ये आपल्याला लवकर उत्तर कळत नाही. तर आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न सोडवायला थोडी अडचणी होते, कारण याचं कारण पण तसंच आहे, पी वर्ग वजा पी वजा 42. तर या ठिकाणी काय होतं, जे मधलं पद आहे पी, तर त्याचा सहगुणक 1 आहे हे लक्षात घेत चला. म्हणजे आपल्याला संख्या अशा शोधायच्या आहेत, गुणाकार 42 आणि बेरीज वजा 1. तर जेव्हा पण असं गणित असेल तेव्हा ज्या दोन संख्या असतात त्या क्रमवार असतात.
ज्या पण दोन संख्या असतील त्या क्रमवार असतात, कारण त्याच वेळेस त्यांच्यामध्ये फरक एकचा असतो, क्रमवार असतात. आता क्रमवार म्हणजे काय, जसं की 4 गुणिले 5 किंवा 5 गुणिले 6 किंवा 6 गुणिले 7 किंवा 7 गुणिले 8 अशा संख्या असतात. ठीक आहे, मग आपल्याला लक्षात यायला पाहिजे की अशा संख्या कोणत्या असतील 42 गुणाकार असणाऱ्या, तर त्या आहेत 6 आणि 7. तर 6 आणि 7 या दोन संख्या झाल्या. आता यामध्ये जे मधलं चिन्ह आहे वजा, ते मोठ्या संख्येला द्यायचं आहे आणि दुसऱ्या संख्येला प्लस चिन्ह द्यायचं आहे, म्हणजे प्लस 6 आणि वजा 7 यांचा गुणाकार येतो मायनस 42 आणि बेरीज येते वजा 1, आणि म्हणून याचे अवयव येतील पी अधिक 6 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये पी वजा 7 या पद्धतीने. ठीक आहे, यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न आणि याचा शेवटचा प्रश्न. तर या ठिकाणी हा प्रश्न आहे यम वर्ग वजा यम वजा 72. तर 72 दोन क्रमवार संख्या कोणत्या आहेत वजा 72 गुणाकार येण्यासाठी, तर 8 आणि 9, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह याला द्यायचं आहे वजा, म्हणजे या ठिकाणी उत्तर होईल यम वजा यम अधिक 8 एका कंसामध्ये, हे अधिक आणि हे वजा, दुसऱ्या कंसामध्ये यम वजा 9. यानंतर पुढील प्रश्न, यानंतर पुढचा प्रश्न आहे एक्स वर्ग अधिक 1 एक्स वजा 90. तर आता इथं पण हे अधिक 1 आलंय, याचा अर्थ काय तर वजा 90चे दोन अवयव, तर 9 आणि 10 आपल्याला दोन संख्या माहिती आहेत, आणि हे जे प्लस चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला म्हणजे प्लस 10 आणि वजा 9, म्हणजेच अवयव होतील एक्स वजा 9 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक 10. या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवता येतो.